बघा, खूप असा चावणारा साप आहे, खूप चावतोय बघा. अरे, छोटा आहे पण दात लागतात मित्रांनो. अरे थांबा, लय बारीक आहे का? ह्याच्यात बसेल ना?
मला तर काहीच दिसत नाही.
कुठे?
इकडे.
कुठं?
इटाच्या सापटी ते बारीक काय.
अच्छा, तुम्ही पूजा केली काय?
मग?
सगळ्यांनी गंधबिन लावलेत सोमवारी म्हणून, नाही तर मारला असता आज.
हो, घ्यायचं दर्शन.
सोमवारी मित्रांनो, यांनी साप मारला नाही बघा, पूजा बिजा केली सापाची. कुठं दिसते हो साप?
नीचे नीचे.
इसमें किधर साप दिख रहा है?
ते का ते आत गेलं बघ, आत गेलं बघ. कुंकू खालच्या खालच्या कडेला.
एवढा छोटा आहे म्हणून कमी असली नाही तो बघा भया.
उंगली मत देखा यार, वो उंगली रख दिया उसने वो खड्डे में.
हो, डरता डरता काय?
हा भिंतीवर चालणारा साप आहे.
दूसरा.
भिंतीवर चालणारा साप आहे. तर बघा, यांनी पूजा वगैरे केली मित्रांनो. या सगळ्या अंधश्रद्धा आहे. साप दूध पित नाही.
उडतंय का?
हे बघा.
उडतं उडत होतं का?
हा, इथं. ते बघा आता तोंड.
उडी मारता उडी. हा, उडी मारणार साप आहे तो.
हा, इथं उडी मारली.
डोगरा.
इथं पॅक करू.
होय, तुझ्या ह्याला
हाय, हाय, हाय.
एकदम आल्हाद घ्यायला लागेल.
चाळूला पकडतो तो.
त्याला त्रास नाही झाला पाहिजे.
हा, आला आला.
डोगरा मला
आला आला. बारीक आहे.
बघा.
बघा ते तोंड बघितलं.
हा, उडतं साप आहे तो.
थांब रे.
ए बाबा, मला पळू द्या.
उडतं साप आहे. लय बारीक आहे.
बारीक पण उडता साप आहे तो.
हा, उडतं साप आहे.
उडून माणसाला चावणारा साप आहे.
उडी मारेगा, भाग इधर से.
ही दीदी.
ह्यो भिंतीवरचा कवड्या साप आहे, बिनविषारी जातीचा.
हा?
विषारी नाही हा साप.
कवडे आहे ना? काय इथे उडी मारणार तो.
कोण साहेब?
भिंतीवरचा साप आहे. भिंतीवरचा साप अशी उडी आणतोय का?
पकडला ते?
तो चप्पल बघा अशा पद्धतीने, त्याच्यामुळे तो असं करतोय. तर लोकांना वाटतंय की उडी मारणारा साप आहे. हा पण बिनविषारी साप आहे, कवड्या जातीचा. पाल याचं मुख्य खाद्य आहे. त्याच्यामुळे तो काय करतो, अशा भिंतीवरती एकदम आरामशीर 10व्या, 11व्या, 12व्या, 13व्या मजल्यावरती जाऊ शकतो वरती खूप असा. ते बिनविषारी साप आहे. पाल मुख्य खाद्य असल्यामुळे काय होतं माहिती आहे का? पालीला खाण्यासाठी तो येत असतो.
हा.
चल बच्चा, बघ कसं चावतंय. चावलं बघितलं? खूप असा रागीट साप आहे हा. आम्ही त्याला बाईट घेत नाही, पण याला जसं पकडन तसं तो काय करतो, चावत असतो.
चालेल.
बैजा.
नाही, तिकडेच घेऊन जाऊ त्याला.
चला चला मी
सोडायचा खाली.
खाली नका, तिकडंच लांब सोडून द्यायचं.
लांब सोडून द्या त्याला. आम्ही काम करतो इथं, भेव वाटते आम्हाला.
काम करतो इथं मग.
कोणी
चालेल, खाली तिकडे.
चला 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 खाली चला.
बघा खूप असा चावणारा साप आहे, खूप चावतोय बघा. अरे छोटा आहे पण दात लागतात मित्रांनो. अरे थांब बाळा,
बाटलीत घेऊन जा ना.
अय, व जाळ्यामध्ये का आपण आता?
हो, काही काही काढ रो.
हं?
हो.
मामा, हे बघा तो तोंड केवढं फाटलेलं आहे त्याचं. बापरे, एवढं तोंड फाडून त्याचं बोटाला धरलंय.
ऊपर बॅटरी मारणी, ऊपर बॅटरी.
बॅटरीला त्याच्या.
आता चावलं तरी काय होणार नाही असं तुम्हाला वाटतं, पण जरी हा छोटा जरी साप असेल तरी चावल्यानंतर आपल्याला सर्दी, खोकला, घसा बसणे हे होईल. आता हे कंटिन्यू चावतं, असं चिडणार साप आहे. त्याला पहिलं मी पॅक करून घेतो, कारण तुम्हाला खूप चावायला लागलेला आहे, बाईट करतोय खूप. असं नाही की ते छोटा आहे म्हणून दात नाही लागत, चांगले दात लागतात ते त्याचे. छोटासा साप आहे म्हणून मी काय केलं आहे, छोट्या याच्यामध्ये टाकलेलं आहे, लगेच त्याला आपण रिलीज करून देऊ.